नमस्कार, माझे नाव निहिरा राहुल दिकोंडा. माझ्या शाळेचे नाव ज्ञान प्रबोधिनी नवनगर विद्यालय, निगडी. मी इयत्ता सहावी क मध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर दिलीप प्रभावळकर लिखित बक्षीस समारंभ या कथेचं अभिवाचन करणार आहे. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. मी शाळेत असतानाची. आमच्या शाळेत क्रीडा स्पर्धा थाटात व्हायची. मी दुसरीत का तिसरीत होतो तेव्हा मला चमचा लिंबू स्पर्धेत चक्क पहिलं बक्षीस मिळालं. 1, 2, 3 असं म्हणल्यावर मी तोंडात चमचा धरून जो धावत सुटलो तो थेट शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो, पण लिंबू काही पडला नाही. त्या वर्षी समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून मोठे उद्योगपती आले होते. त्यांच्या पत्नीच्या हस्ते बक्षिसं वाटणार होते. बक्षिसं भरपूर होती. पीटीचे शिक्षक माईकवरून नावं घेत होते. नावं घेतल्याबरोबर मुलं स्टेजवर जाऊन बक्षिसं घेत होती. टाळ्यांचा कडकडाट चालूच होता. पीटीच्या सरांनी भराभर नावं घेतली. बक्षिसांचा क्रम चुकला. दिलीप भालचंद्र प्रभावळकर असं नाव घेतल्याबरोबर धावत मी सुद्धा पुढे गेलो. पीटीच्या सरांनी लांबूनच स्टेजवरचं अध्यक्षीणबाईंच्या समोरचं पुडकं मला उचलायला सांगितलं. घरी आल्यावर मित्रांनी गराडा घातला. ए काय काय सांग ना असं म्हणत ते हिसके हिसकी करू लागले. आम्ही पुडकं उघडलं. सुंदर आकाराची सेंटची बाटली होती. मी सगळ्यांना सेंट लावलं. नुसता घमघमाट. नाटक सुरू होताना पूर्वी जसा सुवास दरवळायचा ना, तसा आमच्या कॉलनीचं फाटक उघडल्यावर नुसता घमघमाट सुटला. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यावर हेडमास्तरांचं बोलावणं आलं. कशासाठी असेल बरं? आंतरशालेय स्पर्धा. त्यात जर चमक दाखवली तर अखिल भारतीय चमचा लिंबू स्पर्धेसाठी कदाचित दिल्लीला पाठवतील. पुढे मागे देशातर्फे ऑलिम्पिक चमचा लिंबू स्पर्धेसाठी पाठवलं तर? पण आत गेलो तर हेडमास्तरांचा चेहरा फारच उग्र दिसत होता. आणखी 2-4 मुलांना पण बोलावलं होतं. हेडमास्तरांनी एकाला विचारलं, तुला बक्षीस काय मिळालं रे? आपण सारे भाऊ. आ, साने गुरुजींचं पुस्तक. त्यानं गोष्टच सांगायला सुरुवात केली. मला गोष्ट नकोय, तुला रे? त्यांनी मला विचारलं. मी अभिमानाने छाती पुढे काढून सेंटची बाटली असं म्हणलं. हा, म्हणजे तूच तो. अरे चमचा लिंबू स्पर्धेसाठी इम्पोर्टेड सेंटची बाटली देणे इतकी श्रीमंत शाळा वाटली तुला?
ती बाटली अध्यक्षांनी अध्यक्षीणबाईंसाठी घेतली होती. उघडली नाहीस ना अजून? काय आणून दे. मी घाबरून घरी गेलो. मी मित्रांना बोलावलं. ए बाळ्या मक्या, वाट लागली रे, असं म्हणत मी सगळी हकीकत सांगितली. रंग कसा होता रे त्या सेंटचा? मी सांगतो, पारदर्शक होतं, पिवळसर रंगाचं होतं. की मग आता गोड तेल भरूया का? अगदी हुबेहूब सेंट सारखं दिसेल बाटलीत. पण वासाचं काय रे? अरे त्यात थोडं वासाचं डोक्याचं तेल मिक्स करू. आम्ही तसं करून बाटली जमेल तशी पॅक केली. शाळेत गेलो. हेडमास्तरांनी उद्योगपतींच्या घराचा पत्ता दिला. उद्योगपतींचा बंगला खूप मोठा होता. त्यांच्या लग्नाला 25 वर्ष झाली होती. अध्यक्षीणबाई खूप उंची शालू नेसल्या होत्या. दागदागिने तर होतेच आणि त्या सारख्या हसत होत्या. आता लग्नाला 25 वर्ष झाली तर एवढं हसायला काय झालं? त्यांनी आम्हाला प्लेटमध्ये केक, वेफर, सँडविच असं खायला दिलं. अध्यक्ष आले. ते म्हणाले, <laughs> कसा गमतीशीर घोटाळा झाला नाही? आमचं पार्सल घेऊन गेलास ना? It's all right रे, आणलीत ना बाटली? मी दिली. छाती धडधडत होती. अध्यक्षीणबाईंनी बाटली उघडली आणि गळ्याला, मानेला, कानांपाठीच्या लावू लागल्या. मग त्यांचा चेहराच बदलला. आरशात पाहिलं आणि कानांमागून वाहणारे ओघळ आणि कपड्यावरचे डाग पाहून त्या जोरात ई असं ओरडल्या. मी उभा राहिलो. बाळ्या तोंडात केक कोंबून पळाला. बाळ्या पळाला म्हणून मी पळालो. त्यानंतर मग वेगानं घटना घडल्या. पत्रापत्री झाली. हेडमास्तरांनी मला माराची शिक्षा देण्याचं काम पीटीच्या सरांवर सोपवलं. खरं तर ह्याच पीटीच्या सरांनी जर बक्षीस समारंभाला भराभर नावं घेतली नसती ना, तर हा घोटाळा झालाच नसता बरं का. पण पीटीच्या सरांनी मला छडीचा प्रसाद द्यावा की पट्टीचा याचा बराच वेळ विचार करून शेवटी स्वतःचे हातच वापरले. त्यानंतर मी चमचा लिंबूचं तर नावच सोडलं. अहो, कुणी लिंबू सरबत जरी समोर आणलं ना तरी ग्लासात मला किंचाळणाऱ्या अध्यक्षण बाई दिसायच्या. अहो, ढवळायचं कामही मी काही दिवस बोटांनीच करत होतो, चमच्यानं नव्हे. धन्यवाद.